नमस्कार, मी वैभव पालवे PRAJASANWADमध्ये आपलं स्वागत करतो. वाडा तालुका काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष दिलीप पाटील यांनी काँग्रेस पक्ष सोडल्यानंतर शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यांच्या प्रवेशानंतर या रिक्त झालेल्या जागेवर काँग्रेसचे युवा नेते स्वप्नील ठाकरे यांची तालुका अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. आता आपण त्यांच्या या निवडीनंतर त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर मी स्वप्नीलजी, PRAJASANWADमध्ये आपलं स्वागत करतो.
नमस्कार तुम्हाला.
आपली वाडा तालुका काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे, तर आता काय सांगाल या निवडीनंतर?
आज काँग्रेस पक्षाला तालुका अध्यक्षपद हे मला देण्यात आलेलं आहे आणि काँग्रेस पक्षाने हा विश्वास माझ्यावर याच्यासाठीच ठेवलेला आहे का मी काँग्रेसच्या विचाराशी बांधील आहे आणि आमची पूर्ण फॅमिली कट्टर काँग्रेस विचारांची आहे आणि मी त्यामुळे हे पद शोभेचं नसून हे पद काम करण्यासाठी आणि येथील तालुक्यातील लोकांना न्याय देऊन काँग्रेसकडे कसे जोडले जातील ह्या विचाराने मी एक आज पद हे स्वीकारत आहे.
तालुक्यामध्ये काँग्रेसची स्थिती गेल्या काही वर्षामध्ये खूप कमी झालेली आहे. म्हणजे पूर्वी हा बालेकिल्ला होता काँग्रेसचा, आता इथे काँग्रेसचं अस्तित्व नगण्य बनलेलं आहे. तर यापुढचे आव्हानं काय वाटतात आपल्याला की काँग्रेस पक्ष वाढीसाठी?
काँग्रेस पक्ष हा अजून देखील पूर्ण आपल्या वाडा तालुका किंवा पालघर जिल्ह्यात आणि जुना ठाणे जिल्ह्यात हा विचाराने प्रत्येक गावात काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. पण काही याच्यामध्ये आघाड्या शी संबंध केले किंवा काही ठिकाणी उमेदवार चुकीचे दिले, जे मूळ काँग्रेसी होते त्यांना उमेदीच्या काळात उमेदवारी मिळाली नाही, मग ते पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात गेले. त्यामुळे काँग्रेसवर म्हणजे आताच माझ्या मते मागच्या 10 वर्षापूर्वी माजी खासदार शिंगडासाहेब इथले खासदार होते, पण शिंगडासाहेब च्या जाण्याने काँग्रेसची खूप हानी झाली आणि ती हानी भरून काढण्यासाठी काँग्रेस पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे. मी सर्व जुने काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते तसेच नवीन जे कार्यकर्ते जोडले जातील त्यांना सर्वांना घेऊन हा काँग्रेस पक्ष कसा पुढे नेता येईल याच विचाराने मी पक्षाचं काम करीन आणि पक्षासाठी कुठेही तडजोड करणार नाही. मग त्याच्यासाठी माझं स्वतःचं वैयक्तिक नुकसान झालं तरी चालेल, पण पक्षासाठी मी तडजोड करणार नाही.
ही एका अर्थानं काँग्रेस आणि विरोधी पक्ष भाजप यांच्यामध्ये वैचारिक लढाई आहे. तर ही विचारांची लढाई आपण कशा पद्धतीने पुढे घेऊन जाल अध्यक्ष म्हणून?
ही विचाराच्या लढाईला मी विचारानेच उत्तर देऊ. आमचे नेते सन्माननीय राहुलजी गांधी हे सर्वसामान्य जनतेसाठी लढतात आणि तेच विचार घेऊन त्यांचे विचार लोकांपर्यंत कसे ते मांडतात, ते विचार कसे खरे आहेत हेच मी लोकांना पटवून देईन. तसेच आमचे प्रदेशाध्यक्ष सकपाळ साहेब आहेत, आमचे जिल्हा अध्यक्ष प्रफुल्लजी पाटील आहेत, आमचे पालघरचे मनीष गोनेरे हे राजकीय राज्याचे सरचिटणीस आहेत काँग्रेस पक्षाचे. यांना सगळ्यांच्या साथ घेऊन आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मी काँग्रेस पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करेन. मला आतपद कालच ग्रहण झालेलं आहे आणि वाडा तालुका खूप मोठा आहे आणि वाडा तालुक्यात मला प्रत्येक गावात पोहोचायला टाईम लागेल. तरी हे नगरपंचायतचं इलेक्शन फक्त 17 वॉर्डपुरती आहे, एक शहरापुरती आहे. पण आपल्याला जर काँग्रेस वाढवायची असेल तर ग्रामीण भागात काँग्रेस वाढली पाहिजे, कारण तेच लोक शहराकडे आपल्या येतात. त्यामुळे ग्रामीण भागात जेव्हा जेव्हा काँग्रेस मजबूत होईल तेव्हा तुम्हाला शहरामध्ये पण त्याचा रिझल्ट दिसेल.
काँग्रेस पक्ष आणि भाजप म्हणजे ही विचारधाराची लढाई लढत असताना एक धार्मिक ध्रुवीकरण, सामाजिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न भाजपकडून सातत्याने होत असतो. तर या आव्हानाला तुम्ही पक्ष म्हणून किंवा आता नव्याने नेतृत्व घेतल्यानंतर कशा पद्धतीने त्याचा सामना करणार आहात?
तसं बघितलं तर वाडा तालुका हा धार्मिक ध्रुवीकरण कधीच झालेलं नाही आणि सर्व एकोप्याने राहणारा हा वाडा तालुका आहे. मग ते कुठल्या पण धर्माचे किंवा जातीचे लोक असोत, हा वाडा कधीच धार्मिक ध्रुवीकरणाला बळी पडलेला नाही आणि आपण त्यांना विचारानेच उत्तर देणार आणि इथले कधीच लोक त्या धार्मिक ध्रुवीकरणाला म्हणजे भाजपाच्या धार्मिक ध्रुवीकरणाला कधीच साथ देणार नाहीत.
शेवटचा प्रश्न आहे की तरुणांना काँग्रेसकडे आकर्षित करण्यासाठी आपली काय भूमिका असेल किंवा काय रणनीती असेल या पुढच्या काळात?
खरं म्हणजे तरुणांमुळेच पक्ष वाढतो, कारण त्यांच्या विचारांमुळेच देवाणघेवाण होते. मी NSUI मार्फत आणि युवक काँग्रेसमार्फत भविष्यात पुढील काळात मुलांसाठी विविध कार्यक्रमा कसे सहभाग होतील पक्षातर्फे, त्यांचं मार्गदर्शन शिबिर वगैरे हे आयोजन करून मुलांना पटवून देईल का काँग्रेस हा विचार हा सर्वांसाठी आहे, शैक्षणिक प्रगतीसाठी आहे, धार्मिक ध्रुवीकरणासाठी नाही. जर मुलं शिक्षण झाली, पुढे गेली, एज्युकेशन केली तरच आपला देश पुढे जाऊ शकतो. एवढं मी.
तर हे होते स्वप्नील ठाकरे, वाडा तालुका काँग्रेसचे अध्यक्ष, ज्यांनी पक्षविस्तारासंदर्भात आणि आत्ता त्यांच्यावर जी नव्याने जबाबदारी आली त्या संदर्भातली भूमिका मांडली. तर स्वप्नीलजी, धन्यवाद तुम्ही PRAJASANWADशी बोलल्याबद्दल.